हॅलो फ्रेंड्स, तर आज मी एकदम सुंदर आणि छान असा केक तुमच्याशी शेअर करणार आहे, तो म्हणजे ट्रफल केक. ट्रफल केक हा जो आहे हा जवळपास 1 किलोपर्यंत जातो. तो कसा बनवायचा हे सांगणार आहे. ट्रफल बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहे अमूलची फ्रेश क्रीम, जे 250 mlचं पॅक येतं ते मी घेतलेलं आहे आणि ते पूर्ण पॅक जवळपास मी घेतलेलं आहे, एका बाऊलमध्ये मोजून घेतले. आणि जे पॅक आहे किंवा जे अमूल फ्रेश क्रीम आपण काढून घेतली आहे ती छान अशी डबल बॉईलच्या मेथडने गरम करून घेणार आहे. डबल बॉईल मेथड नाही वापरली, डायरेक्टली तुम्ही गॅसवर केलं तरी चालेल, पण जर करपलं तर चांगलं लागणार नाही म्हणून. तर इथे छान जी क्रीम आहे ती छान गरम करून घ्यायची, एकदम पातळ म्हणजे मेल्ट करून घ्यायची, थोडीशी गरम होते ती आणि मग नंतर आपल्याला चॉकलेट टाकल्याच्या नंतर सोपं पडतं. तर बघा या पद्धतीने इथे मी पूर्ण क्रीम जी आहे ती थोडीशी गरम झाली की त्यामध्ये 400 ग्रॅम डार्क कंपाऊंड म्हणजे पूर्ण अख्खं जे एक डार्क कंपाऊंड असतं ते मी घेतलेलं आहे इथे चॉप करून आणि ते यामध्ये ॲड करायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला खालून मीडियम फ्लेमवरती ट्रफल तयार करायचे. सगळं चॉकलेट जे आहे मी टाकून घेतलं आहे. साधारणतः 200 ग्रॅम क्रीम आणि 400 ग्रॅम <laughs> डार्क कंपाऊंड आपल्याला घ्यायचे, प्रीमिक्सच म्हटले चुकून मी. तर या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचे. खालनं आपला मीडियममध्ये गॅससुद्धा सुरू आहे आणि एकदम छान असं शायनी ग्लॉसी असं आपलं ट्रफल तयार होतं. एकदम एकजीव झालं की तुम्ही पाहू शकता हे कशा पद्धतीने एकजीव झाले. एकजीव झालं की हे आपल्याला खाली उतरवून घ्यायचे आणि छान याच्यावरती झाकण ठेवून किंवा एअरटाईट करून तुम्हाला हे फ्रीजमधून सेट करून घ्यायचे 2-3 तासासाठी. ट्रफल या पद्धतीने तयार करतात आणि ट्रफल बनवताना साधारणतः 2:1 प्रमाण वापरतात, सॉरी 1:2 प्रमाण वापरतात. म्हणजे जर क्रीम 200 ग्रॅम असेल तर चॉकलेट डबल वापरतात, 2:1 म्हणू शकता तुम्ही. चॉकलेट 2 पट असेल तर 1 पट क्रीम वापरायची. तर या पद्धतीने ट्रफल रेडी झाले, पूर्ण रेडी झाले आणि आता हे आपल्याला ठेवायचे झाकण ठेवून फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचे. एक 2-3 तासासाठी तुम्ही ठेवू शकता. आणि हे मी ठेवून दिलं होतं फ्रीजमध्ये. त्यानंतर मग आता केक करायला घेऊयात डायरेक्टली. तर केकसाठी मी 5 इंचाच्या टीनमध्ये 200 ग्रॅम प्रीमिक्स घेतले. आता हा केक खरं तर खूप मोठा झाला आणि केक सांगताना मला कस्टमरने अर्धा किलो सांगितला होता किंवा 500 रुपयात द्या असं सांगितलं होतं. चूक कस्टमरची अजिबात नाही आहे, चूक इथे माझीच आहे. मागच्याही वेळी त्यांना मी हा केक दिला होता तेव्हाही पैसे 500च रुपये त्यांनी दिले, म्हणून याही वेळी ते बोलले 500 रुपये पाहिजे. बघा 2-3 तास फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर छान असं ट्रफल तयार झाले आणि आता ॲप्लाय करायलाही सोपं जातं. जर जास्त तुम्हाला वाटलं की हे थिक आहे, हे स्प्रेड होणार नाही, त्यावेळी काय करायचं, सरळ गॅसवरती थोडंसं कमी जास्त म्हणजे ठेवायचं, पुन्हा काढायचं आणि मिक्स करायचं असं करून घ्यायचं, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी सॉफ्ट करून घ्यायची. तर आता 3 लेयर्स मी करून घेतले होते. 5 इंचाच्याच टीनमध्ये केला आहे मी हा बेस. हा जवळपास 1 किलो केक झाला होता, कारण 200 ग्रॅम क्रीम आणि 400 ग्रॅम डार्क कंपाऊंड म्हणजे 600 ग्रॅम हेच ट्रफल झालं. आणि स्पॉन्ज जो आहे तो 200-250 ग्रॅम म्हणजे जवळपास तो. आणि त्यानंतर आपलं जे बाकी आहे म्हणजे सोकिंग वगैरे ते पूर्ण पकडून हा केक जो आहे तो थोडंसंच कमी 1 किलोचा केक झाला होता. पण ह्याचे मला त्यांनी 500 रुपये दिलेत. 1 किलो ॲक्च्युली 800-900 ग्रॅम झाला असावा, कारण जड लागत होता खूप हाताला केक, 800-900 ग्रॅम. तर आता तुम्ही बघू शकता ट्रफल किती इझिली मी हँडल करते आहे. म्हणजे या पद्धतीचं सॉफ्ट ट्रफल ठेवायचं आहे, खूप घट्ट करायचं नाही. आणि ट्रफल केक करायला तर घाबरायचं अजिबातच नाही. हे केक कधी परवडतात, जेव्हा घरगुती बड्डे असतात, अगदी घरातल्या घरातच कट करायचा तेव्हा परवडतात. परवडायचा प्रश्न नाही आहे, पण करायला फार मेहनत आहे आणि खूप इरिटेटिंग होतं. एक रेड वेल्वेटचा केक केला, त्याचं थोडंसं रेडिश ह्याच्यावरती आलं होतं. तर तिसरी शेवटची लेअर करून घेतली आणि छान हे ट्रफल जे आहे ते मी केकवरती आपल्या ॲप्लाय करून घेतलेलं आहे. आणि छान हे जात होतं मस्त, एकदम मला इझिली पडलं होतं. तर या पद्धतीने बघा. तर ॲम्ब्युलन्सचा आवाज येतो, जेव्हा ॲम्ब्युलन्सचा आवाज येतो तर तेव्हा मला फार भीती वाटते. पण मी नेहमी मनात प्रार्थना करते की जो कोणी असेल त्याला देवा सुखी ठेव किंवा लवकर बरं कर. कोणीही असो काहीही असो मला माहीत नाही आहे, पण तरीही मी नेहमी देवाजवळ अशी प्रार्थना करते खरंच. म्हणजे कारण आम्ही हायवेच्या बाजूला राहतो, नेहमीच अशा जातातच ॲम्ब्युलन्स. तर आता एकदा क्रमकोट करून थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून घेतला आणि मग पुन्हा एकदा मी फायनल करायला घेतला आहे. तर आता हा थोडा वेळ फ्रीजमधून ठेवून आणल्याच्या नंतर पुन्हा ट्रफल लावून आपल्याला हा फायनल करायचा आहे. आणि फार इझी गेलं मला यावेळी, अजिबात इरिटेटिंग वगैरे झालं नाही. कधी कधी फार इरिटेटिंग होऊन जातं, पण इतके थंडीचे दिवस आहेत तरीही ट्रफल मला हँडलिंगला एकदम सोपं पडलं आणि छान असा केक रेडी झाला आहे. एकदा तुम्ही फ्रीजमधून ठेवून घ्या आणि राहिलेले ट्रफल पुन्हा ॲप्लाय करा. फ्रीजमधून केक थंड झाला की मग छान त्यावरती ट्रफल पुन्हा एकदा सेट होतं या पद्धतीने. आणि खूप छान असा हा केक लागतो, चवीलाही छान लागतो आणि दिसायलाही एकदम रिच दिसतो. तर बघा या पद्धतीने. आणि आता मी काय केलं, आपल्याला जेव्हा फिनिशिंग करायची असते तेव्हा गरम पाण्यात पॅलेट नाईफ बुडवायचा आणि मग फिनिशिंग करायची असते. पण मी यावेळी तसं नाही केलं आहे, कारण ट्रफल थोडंसं सॉफ्टच होतं, गरज नाही पडली, तशीच फिनिशिंग छान येत होती. मग मी प्लेन स्क्रेपर घेतलं जे माझ्याकडे व्हाईट कलरचं आहे ते.
आणि त्यानेच आज फिनिशिंग केली आहे. म्हटलं बघूयात, नाही जमलं तर मग करता येईल गरम पाणी. आणि खरंच ट्रफलही टेस्टी झालं होतं आणि केक चवीलाही अप्रतिम झाला होता. थोडंसं ट्रफल जे राहिलं होतं म्हणजे ते मी थोडंसं खाऊन पाहिलं होतं, तर छान वाटत होतं एकदम. तर बघा या पद्धतीने वरच्या साईडने अगदी क्रीमच्या केकसारखी अगदी सुपर आणि छान अशी इझिली मी आज फिनिशिंग केली आहे. मला छान वाटलं. आणि मी स्क्रेपर फिरवल्याच्या नंतर तुम्ही इथे बघाल तर डिझाईनही अप्रतिम झाली होती. आणि नंतर राहिलेले ट्रफल मी पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतलं होतं आणि त्याने मी डिझाईन केली, तीसुद्धा इतकी छान पडली. तर गनाश होतं ते मी पायपिंग बॅगमध्ये भरून इथे ड्रिप करून घेतलं आहे. ॲक्च्युली हे नाही केलं तरी चाललं असतं, पण होतं माझ्याकडे रेडी पायपिंग बॅग म्हणून मी केली. म्हटलं चला थोडं छान दिसेल. आणि एकदम सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला ट्रफल केक सांगितलेला आहे. जर तुम्हाला ह्यापेक्षा कमी बनवायचा असेल म्हणजे अर्धा किलो, तर हे प्रमाण अर्ध अर्ध घ्या. तर बघा किती सुंदर आणि पटकन ही डिझाईन मी काढलेली आहे. आणि मॉम असं मी व्हाईट जेलने नाव लिहिलेलं आहे आणि त्यानंतर गोल्डन डस्ट मी केलेला आहे. तर या पद्धतीने आईसाठी हा बड्डे त्यांनी केक बनवला होता. तर बघा किती छान ट्रफल केक आपला रेडी झाला आहे. गोल्डन स्प्रे आहे माझ्याकडे, तो मी थोडा थोडा मध्ये स्प्रे केला आहे. मॉम नाव एकदम छान गोल्डन कलरचं दिसलं असतं म्हणून ॲक्च्युली मी सगळीकडे केला तो, असा करायला नको होता पण केला. असो, झालं आहे ते चांगलंच झालं आहे आणि झालेला केक तुमच्यासमोर प्रेझेंट आहेच. तर हा ट्रफल केक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि बघा किती Perfect त्याचं जे स्क्रेपर आहे ते असेल किंवा त्याचं जे आज डिझाईन आहे तीसुद्धा खूप सुंदर झाली होती. तर मॉम नाव लिहिलेला हा केक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मॉम नाव वाचल्यावर किती जणांना आपली स्वतःची मॉम आठवली हेही नक्की सांगा. तर चला, मलाही माझी मॉम खरंच आठवली. तर चला, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेट.